नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि कुलपती ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरी. मित्र हो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता दोन हजार पंचवीस हे वर्ष संपलेलं आहे आणि आपण या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सगळेजण सज्ज झालेलो आहोत. नवीन वर्षाची सुरुवात होताना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कुतूहल असतं, ते म्हणजे येणारं नवीन वर्ष हे आपल्यासाठी कसं असणार आहे, काय घेऊन येणार आहे. आणि यासाठी आपण सगळीकडे शोधत असतो ते म्हणजे वार्षिक राशीभविष्य. आणि हेच वार्षिक राशीभविष्य दोन हजार सव्वीस हे घेऊन मी आज आपल्या समोर उपस्थित झालेलो आहे. आजपर्यंत मेष पासून वृश्चिक या आठ राशींचं राशी भविष्य हे कथन करून झालेलं आहे आणि आज मी आपल्या धनु या राशीकडे वळणार आहे. परंतु या राशीचं राशी भविष्य कथन करण्या आधी काही गोष्टी आपल्याला सांगणं हे माझं कर्तव्य आहे. पूर्वीपासून रवीपासून शनीपर्यंत सातच ग्रहांचा विचार हा भविष्य कथनामध्ये केला जायचा, परंतु आत्ताच्या काळाचा आपण जर विचार केला तर राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे पाच ग्रह सुद्धा इतर सातही ग्रहांच्या एवढेच मानवी जीवनावर एवढंच नाही तर सर्व जीवसृष्टीवर या काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे यांचा विचार हा याच्यामध्ये न करणं हे अत्यंत चुकीचं ठरेल, म्हणून मी या ग्रहांचा विचार हा भविष्य कथनामध्ये केलेला आहे. आता आपण जाऊया पुढच्या टप्प्यावर. भविष्य कथन सुरू करण्याच्या आधी काही गोष्टी आपल्याला कळणं हे महत्वाचं आहे. गोचरी काय आहे ते पण आता आपण पाहूया. महत्वाचा मुद्दा म्हणजे गुरु महाराज हे आता मिथुन राशीमधून मार्गक्रमण करतायत. एक जून दोन हजार सव्वीस ला गुरु महाराज कर्क राशीमध्ये स्वतःच्या उच्च राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि पुन्हा ऑक्टोबर मध्ये शीघ्र गतीने ते सिंह राशीमध्ये जाणार आहेत. याच्यानंतर शनी महाराज हे वर्षभर मीन राशीमध्ये असणार आहेत. त्याच्यानंतर राहू आणि केतू हे अनुक्रमे आता जे कुंभ आणि सिंह या राशीमध्ये आहेत ते जवळजवळ वर्षभर तसेच राहतील आणि वर्षाअखेरीला पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ला ते अनुक्रमे मकर आणि कर्क या राशीमध्ये वाकड्या चालीने प्रवेश करणार आहेत. त्याच्यानंतर हर्षल हर्षल हा आता सध्या वृषभ राशीमध्ये आहे आणि अखंड वर्षभर तो याच राशीमध्ये असणार आहे. नेपच्यून हा शनी महाराजांच्या सोबतीने मीन राशीमध्ये संपूर्ण वर्षभर असणार आहे.
आणि मग शेवटचा ग्रह प्लुटो हाही संपूर्ण वर्षभर मकर या राशीमध्येच असणार आहे. या सगळ्याचा विचार करून हे भविष्य कथन मी आज आपल्या समोर ठेवत आहे. आता ऐकूया आपण आपल्या राशीचं भविष्य कथन काय म्हणतंय. मित्रो, मुळातच धार्मिक आणि आध्यात्मिक विचारसरणीच्या पायावर उभी असलेली ही आपली राशी आहे. राशीच्या बोध चिन्हाप्रमाणेच धनुष्यावरील बाणाला लावलेल्या प्रत्यंचप्रमाणे आपला स्वभाव सहसा कोणाला ओळखता येणं हे फार कठीण आहे. आपल्याकडे पाहूनच समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दल आदर किंवा आपल्या बद्दल एक प्रकारची थोडीशी भीती, अशा प्रकारच्या काही भावना या आपल्या पाहता क्षणीच समोरच्या व्यक्तीला या उत्पन्न होत असतात. लक्षात घ्या, ती भीती आहे ती आदरयुक्त भीती असते. यावर्षी आपल्या राशीचे अधिपती गुरु महाराज हे आपल्या राशीच्या सप्तम स्थान, अष्टम म्हणजे आयुष्य स्थान आणि भाग्य किंवा धर्मस्थान या तीन स्थानामधून मार्गक्रमण करणार आहेत. आणि वर्ष अखेरीला पुन्हा ते आपल्या अष्टम स्थानाकडे वळायला सुरुवात करणार आहेत. शनी महाराज सध्या आपल्या चतुर्थ म्हणजे सुखस्थानात आहेत आणि त्याच वेळी तृतीय स्थानामध्ये विराजमान असला राहू आणि केतू नोव्हेंबर अखेरला द्वितीय स्थानात राहू येईल आणि भाग्यात विराजमान असला केतू हा अष्टम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. सध्या कौटुंबिक जबाबदारीचं ओझं घेऊन आपण जीवनामध्ये मार्गक्रमण करत आहात, त्यामुळे थोडंसं निराश हताश होऊन गेलेले असाल तुम्ही. मात्र वर्ष अखेरीलाच या जबाबदारीतून आपल्याला काहीसा दिलासा मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. घरातील वयोवृद्ध व्यक्तींसाठी वेळ आणि पैसा अशा दोन्ही गोष्टी या आपल्याला खर्च कराव्या लागणार आहेत. त्यामुळे आपल्या कामाकडे मात्र दुर्लक्ष होऊ देऊ नका किंवा दुर्लक्ष करू नका. या संपूर्ण वर्षभरामध्ये कोणत्याही नवीन उपक्रमांची सुरुवात न करणंच आपल्यासाठी फायदेशीर राहील. त्याचबरोबरनं अचानक काही लाभही होतील, जसं की शेअर मार्केट, लॉटरी किंवा वारसा हक्कानं काहीतरी अचानक लाभ हे यावर्षी आपल्याला निश्चितपणे होताना दिसून येत आहेत. काही अंशी संसारातून विरक्ती आल्यासारखेच आपण वागायला लागाल, परंतु असं करणं सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला मानवणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवणं सर्वात महत्त्वाचं आहे. मातेच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा थोडी थोडीशी काळजी ही आपल्याला घ्यावी लागणार आहे.
अचानकपणे एखादा आजार उद्भवून त्या निमित्तानं दवाखान्यात फेऱ्या मारणं किंवा खेटे मारावे लागणं हे कुठेतरी आता यावर्षी दिसून येत आहे. त्यामुळंच आपली मानसिक शांती ही कमी होऊन थोडेसे आपण निराश व्हाल, पण अशा वेळी निराश न होता आपल्या राशीच्या लोकांनी दत्त महाराजांची उपासना करावी. ही उपासना आपल्या या निराशेच्या गर्तेतून निश्चितपणानं बाहेर काढेल. वर्षाअखेरला काही नवीन कल्पना आपल्याला सुचतील आणि मनानं नाही ठरवलं तरी त्यामध्ये अचानक आपण सहभागी व्हाल. जे लोक सध्या शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष थोडंसं कष्टदायक असणार आहे. अभ्यास करूनही त्याचा परिणाम गुणतालिकेत न दिसणं, परीक्षेच्या वेळी केलेला अभ्यास अचानक न आठवणं अशा गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी अभ्यासाबरोबरच मनस्वास्थ्य उत्तम ठेवणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. या सर्व गोष्टींकडे लक्ष देत असताना त्याचा परिणाम हा आपल्या तब्येतीवर होणार नाही ना, यासाठी खबरदारी घेणं महत्वाचं आहे. मित्रांनो, कर्ज प्रकरणांमध्ये यश मिळेल किंवा जुन्या कर्ज प्रकरणांची परतफेड अचानक एखादा मार्ग सापडून होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये आपण थोडंसं निश्चिंत व्हायला हरकत नाही. सध्याच्या काळामध्ये जोडीदाराबरोबर वादविवाद करणं मात्र पूर्णपणे टाळायला हवं. या उलट आपल्या प्रत्येक निर्णयात आणि कार्यामध्ये जोडीदाराचा सल्ला हा लाख मोलाचा ठरेल. त्याच्यामुळं हा सल्ला आपण जर घेतला तर आपण योग्य मार्गावरून मार्गक्रमण कराल. याच काळामध्ये बराच काळ किंवा बरेच दिवस ज्यांचे विवाह ठरलेले नाहीत अशांचे विवाह ठरतील आणि याच काळामध्ये होण्याचीही दाट शक्यता आहे. प्रेम प्रकरणात अति उत्साह किंवा अधिकारवाणीचं वर्तन आणि त्या प्रकारचं बोलणं हे कृपा करून यावर्षी आपण टाळा, नाहीतर त्याचे परिणाम हे आपल्याला चांगले मिळणार नाहीत. वर्षाच्या अखेरीला सासूरवाडीकडील एखाद्या मंगल कार्यामध्ये सहभागी होण्याची वेळ ही आपल्यावर येईल किंवा अशा काही कार्यक्रमांमध्ये काही विशेष जबाबदारी ही आपल्या अंगावर पडण्याची शक्यता आहे. आध्यात्मिक उन्नतीच्या दृष्टीने हे वर्ष उत्तम राहणार आहे. वैद्यक ज्योतिष, वेदशास्त्र या गोष्टीमध्ये अध्ययन करणाऱ्या लोकांसाठी या वर्षी खूप छान अनुकूलता राहणार आहे. कुटुंबासोबत तीर्थयात्रेला जाण्याचे योग येतील. काही लोकांना परदेशी जाण्याचे सुद्धा योग येणार आहेत.
त्याच्यामुळं त्या दृष्टीने आपण तयारी करा. व्यवसायात सुद्धा अनेक अडचणींचं निराकरण होऊन आपल्या व्यवसायाला आणि आपल्या व्यापाराला गती मिळणार आहे. त्यामुळे आपण काहीसे सुखावूनही जाणार आहात. व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी अधिकार वाणीने बोलण्यापेक्षा मार्दवता असेल तर कामं सहज होतील आणि सहकाऱ्यांची सुद्धा आपण सहानुभूती अवश्य मिळवाल. या वर्षी या लाभांचा विचार ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला खर्च जरी जास्त होत असला तरी सुद्धा लाभ सुद्धा त्याच प्रमाणामध्ये उत्तम होणार आहेत, त्यामुळे त्याचीही काळजी करत राहू नका. काही काही वेळा तर अचानक होणाऱ्या धनलाभाने आपण अचंबित व्हाल असे काही धनलाभ सुद्धा होतील आणि त्यामुळे आपण सुखावूनही जाल. काही लोकांना नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं परदेशवारी सुद्धा करावी लागणार आहे, तर काही लोकांना बढती बदली मिळाल्यानं घरापासून थोडंसं दूर जावं लागणार आहे. एकंदरीतच वर्षभराचा विचार करता अवघड वळणांचा असा हा जो घाट रस्ता आहे तो काही काळाने आपोआप सरळ होईल, सुकर होईल आणि आपल्या राशीचं दोन हजार सव्वीसचं मार्गक्रमण हे अतिशय सुलभ होईल. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, चांगलं कर्म करत राहा. हे वर्ष आपल्या सगळ्यांना निश्चितपणे चांगलंच जाईल एवढं या निमित्तानं म्हणतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. पण विराम देत असतानाच आपल्याला एक विनंती आहे की आपल्या Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या युट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि या चॅनलच्या मार्फत आम्हाला आपल्या इतर सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण सर्वांनी करा एवढंच म्हणतो आणि या ठिकाणी.